दादा ऐका, ताई ऐका, सगळेच ऐका.
चला, मध्ये मध्ये येऊ नका म्हणा आता.
संविधान ऐका.
मध्ये येऊ नका म्हणा आता.
माझा मान, माझा अभिमान, माझा सन्मान. नमस्कार मैत्रिणींनो, आज 26 नोव्हेंबर संविधान स्मरण करण्याचा दिवस. अजूनही कित्येक लोकांना संविधान म्हणजे काय हे माहीतच नाही. अजूनही कित्येक लोकांना याबाबत माहीत नाही. म्हणून आम्ही PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल मुलींचे मुखेड शाळेच्या विद्यार्थिनी संविधानाला सलाम आणि गुरुजनांना प्रणाम करून सादर करीत आहोत एक पथनाट्य, माझा मान माझे संविधान, माझा मान माझे संविधान.
अरे थांब थांब, कुठे चालला एवढ्या वेगात?
अहो साहेब, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे.
तुझ्या मित्राचा वाढदिवस आहे म्हणून तू काय सिग्नल तोडून जातोस?
फक्त सिग्नल तर तोडलाय, कुणाला उडवलं बिडवलं तर नाही ना?
आता काय तू कुणाला उडवायची वाट पाहतोस? चल काढ तुझं लायसन्स.
कसलं लायसन्स? तुम्हाला माहित नाही वाटतं मी कोणाचा पोरगा आहे ते.
कोणाचा आहेस तू पोरगा?
मी या जिल्ह्याच्या SP चा मुलगा आहे.
आता तर तुला डबल फाईन भरावा लागेल.
डबल फाईन कसला?
मुलगा SP चा असो की मुख्यमंत्र्याचा, कायद्या समानच.
हो हो समानच, हो हो समानच. थांबा थांबा थांबा, तू पुढे जाऊ शकत नाही. पण का? तुला दिसत नाही मी तुझी वाट अडवली? माझी वाट अडवणार? मी पेट्या गोट्याचा मित्र. कोण हा गोट्या? तू गोट्याला ओळखत नाही. ये रे गोट्या. काय रे पेट्या, काय झालं? ही मुलगी तुला ओळखत नाही. ही आणि मला ओळखत नाही? माझी वाट का अडवली ते सांगा. गोट्याला बोलायचंय. तुझी एवढी हिंमत, तू माझ्या मित्राला मारलं? हो मारलं. माझी वाट अडवल्यावर मी कोणालाही मारेन. आर्टिस्ट सेक्शन 355 नुसार गुन्हा दाखल करेन. एवढी हिंमत आली कुठून? हो हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळं. हो हो संविधानामुळं. हो हो संविधानामुळं. बाबा काय? मला शाळेच्या सहलीसाठी फक्त 500 रुपये हवे. अजिबात मिळणार नाही. पण का बाबा? तू मुलगी आहेस, मुलींना काय करायची सहल बिहल? चल जा, घरातली कामे कर. असं का बाबा?
बाबा, बाबा.
आलास बाळा तू?
आम्ही सर्व मुलं पार्टीला जाणार आहोत, साठी मला फक्त 5000 रुपये पाहिजे.
मग हे घे 10,000 रुपये, जा एन्जॉय कर.
ए, thank you बाबा.
हे काय बाबा, मी शाळेच्या सहलीसाठी फक्त 500 रुपये मागितलं तर दिलं नाही, दादाला 10,000 रुपये देऊन टाकले. तो मुलगा आहे, तो काही केले तरी चालेल, तुला चालणार नाही. असं का बाबा? आता जग बदललं आहे. मुलगी आता मुलाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यास तत्पर आहे. मुलगी आणि मुलगा आता समान आहे. मुलगी आणि मुलगा याच्यात भेद करणं कायद्याने गुन्हा आहे. कुणी दिली ही समानता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे. हो हो संविधान, हो हो संविधानामुळे. संविधान संविधान संविधान, काय आहे हे संविधान? माझे संरक्षण म्हणजे संविधान. माझा अधिकार म्हणजे संविधान, म्हणजे संविधान. माझे सन्मान म्हणजे संविधान. माझे ज्ञान म्हणजे संविधान. माझे बंधुत्व म्हणजे संविधान. माझे शिक्षण म्हणजे संविधान. माझा स्वाभिमान म्हणजे संविधान. हो हो हे संविधान, हो हो हे संविधान. संविधान संविधान संविधान, कोणी घडवले हे संविधान? मी छत्रपती शिवाजी महाराज, मी स्वराज्य दिले. मी ज्योतिबा फुले. आणि मी सावित्रीबाई फुले, आम्ही शिक्षण दिले.
मी छत्रपती राजर्षी शाहू महाराज, मी आरक्षण दिले. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी स्वराज्य, शिक्षण आणि आरक्षण या सर्वांना एकत्र मिळून संविधान दिले.
हो हो संविधान दिले, हो हो संविधान दिले. संविधान संविधान संविधान, काय घडवले आहे? मी एक स्त्री आहे, मी कोणत्याही जाचक गोष्टींना घाबरत नाही, तेही फक्त संविधानामुळे. हो हो संविधानामुळे, हो हो संविधानामुळे. चूल आणि मूल स्त्रियांच्या आयुष्यात फक्त एवढंच होतं, पण आता स्त्रियांनी आकाशात भरारी घेतली आहे. इंदिरा गांधी सारख्या पंतप्रधान झालेल्या आहेत, कल्पना चावला सारख्या अवकाशात गेलेल्या आहेत, तेही फक्त संविधानामुळे. हो हो संविधानामुळे, संविधानामुळे. मी भंगी, मी माझा पारंपरिक व्यवसाय सोडून कोणताही व्यवसाय करू शकतो, तेही फक्त संविधानामुळे. हो हो संविधानामुळे. मी शेतकरी, माझी मुलं परदेशात उच्च शिक्षण घेत आहे, तेही फक्त संविधानामुळे. हो हो संविधानामुळे, हो हो संविधानामुळे. मी हिंदू,
मी मुस्लिम.
मी बौद्ध.
मी ख्रिश्चन. मी शीख.
मी पारशी.
आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे आहोत, आम्ही सारे एक राहू.
मी महाराष्ट्र.
मी
मी तामिळनाडू. मी केरळ.
मी बंगाल.
मी जम्मू काश्मीर. मी कर्नाटक.
आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत, आम्ही सारे एक राहू. धन्यवाद.